नमस्कार, सुप्रजामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण अनेक उपक्रम राबवले, अनेक विषयांवर आपण चर्चा केली, अनेक मोठ्या मोठ्या लोकांबरोबर आपण चर्चासत्र ठेवलं होतं. अनेक गोष्टी ज्या आपल्या आरोग्याविषयक आहेत किंवा लहान मुलांच्या विषयी आहेत, आई संदर्भातले आहेत, असे अनेक विषय आपण नेहमी घेतो. आजचा जो विषय आपला आहे ते मुलांची एकाग्रता कशी आपण मेंटेन करावी किंवा कशी ठेवावी याविषयी आज आपण थोडी मार्गदर्शन आणि चर्चा असं दोन्ही करणार आहोत. अर्थातच मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर नियती चितालिया. आतापर्यंत सर्वांना नियतीताईंबद्दल सर्व माहिती आहेच आहे. आता एकाग्रता म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीत आता बघा तुम्हाला तुमच्या लहानपणचं वगैरे किंवा आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा बरेच वेळेला मेकॅनो किंवा एखादे असे ठोकळ्यांचे खेळ असतात ते लावून देण्यासाठी वगैरे जी मुलं खरोखरच अगदी एकाग्र होऊन ते करतात ना, त्यांची एकाग्रता ताबडतोबच आपल्या लक्षात येते की ही मुलं किती एकाग्रतेने ही गोष्ट करतायत. आपण म्हणतो ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं ती मुलं ती गोष्ट करताना अतिशय एकाग्रतेने करतात. ही त्यांची एकाग्रता डेव्हलप करणं हे स्किल नक्कीच आईचं असतं. आई मुद्दाहून म्हणतेय कारण की आईच्या सहवासात मूल जास्ती असतं, वडिलांपेक्षा आईच्या सहवासात मूल जास्ती असतं. आई एखादी गोष्ट जेव्हा मुलाला करायला सांगते तेव्हा त्या मुलाने आपलं तन मन घालून ती गोष्ट कशी करावी हे आईने त्याला एकदा सांगितलं ना की त्या मुलाच्या बरोबर डोक्यात ती फिट बसते आणि त्याप्रमाणे ते मूल करतं. यासाठी आपण मुलांना वेळोवेळी ही गोष्ट तू अशी कर किंवा प्रायोरिटी वाईज कशी केली गेली पाहिजे हे आपण त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. तर एकाग्रता म्हणजे काय हे मुलांना कळतं. आता सर्वात प्रथम पालकांनी आपली प्रायोरिटी आपली ओळखली गेली पाहिजे आणि त्याप्रमाणे मुलांना त्यांच्या आवडीनुसार त्यांना काय करता येईल त्याप्रमाणे त्यांनी त्याच्यात ते करावं असं आपण त्यांना त्याचं प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे. यासाठी आता नेमकं एकाग्रता म्हणजे काय आहे, काय केलं म्हणजे आता साधी साधी गोष्ट रस्त्यावरनं आपण जातो ना, तर ती रस्त्यावरनं जाताना सुद्धा आपण मुलांना काही शिकवू शकतो. साधं आता रस्त्यावरनं एखादा बैल चालला असेल तर तो बैल त्याचा उपयोग काय हे जरी मुलांना सांगितलं ना तरी त्यावेळेला ती गोष्ट मुलांच्या बरोबर डोक्यात बसते आणि ती त्या ह्याच्याप्रमाणे लक्षात ठेवून त्याच्यावरनं सगळ्या गोष्टी पुढे वाढवू शकतात. रस्त्याने आपण बसमधनं चाललो तरी बसमध्ये जो ड्रायव्हर असतो तो आणि आपण पॅसेंजर यांच्यात जसा तो अलिखित करार असतो की ह्यांना आपण अमुक ठिकाणी अमुक स्टॉपवर आपण त्यांना व्यवस्थित न्यायचंय.
हे तो जे एकाग्रतेने करतो ते त्याचं जे डिव्होशन आहे, प्रत्येक गोष्टीत त्याचं डिव्होशन, त्याचं तन मन सगळं जाऊन ती व्यक्ती ती गोष्ट कशी करते ह्याच्यावर त्याची एकाग्रता अवलंबून असते. ही एकाग्रता कशी वाढावी, कशी डेव्हलप होत जावी, कशी लहानपणापासून मुलांच्यात आणावी, यासाठी पालकांनी काय करावं याबद्दल आपण मार्गदर्शन घेऊयात डॉक्टर नियती चितालिया यांच्याकडनं. डॉक्टर नियतीताई सांगा.
नमस्कार. तुम्ही खूप छान पद्धतीने सांगितलं की कसं एखाद्याची एकाग्रता जोपासायची आणि ती वाढवायची. ह्याच्यामध्ये दोन मुद्द्यांवर मला हायलाइट करायला आवडेल. पहिला मुद्दा असा की पालकांना काय वाटतं की एका ठिकाणी मुलांनी बसून अभ्यास केला किंवा एक वस्तू केली तर ती एकाग्र, असं नाही. असं एक लक्षात घ्या की मुलं एका वेळेला 2 किंवा 3 गोष्टी एकत्र करू शकतात, ही त्यांची केपेबिलिटीच असते. उदाहरणार्थ तुम्ही एका रूममध्ये बसून टीव्ही बघताय आणि मूल खेळतंय. मूल खेळता खेळता त्याचं पूर्ण लक्ष त्या टीव्हीकडे पण असतं, त्या टीव्हीवर पण काय चाललं असतं ते पण त्याचं लक्ष असतं. म्हणून अभ्यास घेताना अनेक वेळा मला पालक विचारतात की माझं मूल आहे ना ते एका ठिकाणी बसून नाही अभ्यास करत, तर नाचत बागडत उड्या मारत सुद्धा अभ्यास होऊ शकतो, कारण मुलांना 2-3 गोष्टी एकत्र करण्याची त्यांची हातोटी असते. एकाग्रता म्हणजे काय, की जी तुम्ही गोष्ट करताय त्या गोष्टीमध्ये एकरूप होऊन समरस होऊन ती गोष्ट प्रॉपरली जाणणं. एकरूप होऊन समरस होऊन ती गोष्ट प्रॉपरली जाणणं म्हणजे आता मी एक पुस्तक वाचते समजा, त्या पुस्तकातली पूर्ण माहिती मी एकाग्रतेने आतमध्ये घेतली, हे जाणणं झालं, पण ती कुठे वापरायची हे सुद्धा माहिती असायला पाहिजे. आणि एकाग्र चित्त म्हणजे ती मिळालेली माहिती कुठे वापरायची हे सुद्धा जेव्हा मुलांना कळतं तेव्हा आपण म्हणू शकतो की मुलं एकाग्र चित्ताने त्यांनी ती वस्तू केली. आता बघा, अभ्यास करतात मुलं ते फक्त मार्क मिळवण्यासाठी. ते पुस्तक नीट वाचून त्याच्यामध्ये काय आपण शिकलो किंवा काय त्याच्यातनं आपल्याला मिळालं हे बघत नाही. ह्याच्यासाठी मी सांगते की आपण जेव्हा दृश्यम पिक्चर बघितला तेव्हा दृश्यम ह्या पिक्चरमध्ये जो हिरो आहे त्याचा बिझनेसच एक पिक्चर दाखवणं लोकांना, पण तो पिक्चर दाखवत असताना त्यांनी पूर्णपणे क्राईम आणि लॉ ह्याच्याबद्दल पूर्ण त्याला माहिती पिक्चरमधनं मिळालेली असते. म्हणजे त्यांनी पिक्चर इतक्या एकाग्र चित्ताने बघितलेले असतात की त्याला ते writ of the habeas corpus वगैरे सगळ्या गोष्टी ह्या शब्दानुशब्द, तसा तो फक्त चौथी इयत्ता शिकलेला असतो, पण ह्या सगळ्या गोष्टी त्याचं जार्गन माहिती असणं हे अतिशय महत्वाचं आहे.
ह्याच्यासाठी मी एक उदाहरण तुम्हाला देते की माझा मुलगा एक 8-9 वर्षाचा असताना आम्ही दोघांनी नवरा बायकोनी कन्नड शिकायला क्लास जॉईन केला होता. तर कन्नडचा क्लास रविवारी असायचा आणि आम्हाला वाटायचं की रविवारचा वेळ जेव्हा आपण एकत्र सगळ्यांनी घालवायला पाहिजे आणि तो वेळ क्लासमध्ये मग हा ह्याला कसं एकटं आपण सोडणार. तर मी एक आयडिया केली होती. एक सतरंजी घेतली आणि एक सायंटिफिक म्हणून एक असं एक एक्सपेरिमेंट्सचे खेळ मिळतात की त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आहे, फिजिक्सचे वेगळे वेगळे तत्व, मॅग्नेटिझम वगैरे असं सगळं, आणि त्याच्यासाठी आपण गोष्टी पण एकत्र करायच्या आणि काही गोष्टी त्याच्यातनं त्या खेळातनं पण मिळतात. असे मी खेळ विकत घेतले होते त्याच्यासाठी. आणि त्यांनी तिथे एक टेबल चार्ट असायचा, तो चार्ट आपण भरायचा. म्हणून मी क्लासला निघायच्या अगोदर त्याला ते 2-3 एक्सपेरिमेंट सांगायचे की तू क्लासमध्ये बाजूला बस आणि ह्या एक्सपेरिमेंट्स कर, म्हणजे मग मला पण तुला एकटं घरी ठेवायला नको, आपण सगळी एकत्र जाऊ क्लासला वगैरे. आणि आम्ही क्लासला असताना तो त्या एक्सपेरिमेंट्स करायचा. आता तुम्ही लक्षात घ्या की सायन्सच्या एक्सपेरिमेंटसाठी अतिशय लक्षपूर्वक तुम्हाला त्या गोष्टी करायला लागतात. मग त्या टॅब्युलेट करायच्या, त्या चार्टमध्ये भरायच्या, म्हणजे तुम्हाला लक्षपूर्वक सगळं करायला लागतं. तर हा ते करत होता. आणि आमच्या कन्नडच्या बाई आम्हाला चंद्राबद्दल एक कविता होती, 8 ओळींचीच कविता होती. त्यामुळे त्या म्हणाल्या मी तुम्हाला कविता शिकवते आणि ती शिकवता शिकवता तुम्ही पाठ पण करायचा प्रयत्न करायचा आणि मग आपण झालं की तुम्ही हात वर करा आणि कोणाची पाठ झाली असेल त्यांनी सांगा. त्याप्रमाणे त्यांनी ती कविता आम्हाला शिकवली. शिकवल्यानंतर त्यांनी विचारलं की आता तुमच्यापैकी कोण आहे ज्यांची पाठ झाली. तर आपण कसं जरा मोठ्यापणी शिकत असताना थोडं हेजिटेट करतो ना की असेल का पाठ, म्हणू का, सगळ्यांच्या समोर आपण लाजतो वगैरे. इतक्यात एकदम असा बालिश आवाज आला, मी म्हणू? तर आम्ही सगळ्यांनी मागे वळून बघितलं तर माझा मुलगा तिथे एक्सपेरिमेंट करत असताना त्यांनी ती कविता पूर्ण ऐकलेली होती आणि त्यांनी उभं राहून ती सडासड सडासड कविता म्हणून दाखवली. तेव्हा माझ्या पण लक्षात आलं की मुलांची एकाग्रता ही एक वेगळ्या पद्धतीची एकाग्रता असते. आपण आपली अशी अपेक्षा ठेवू नये की आपल्या मुलांनी एका ठिकाणीच बसून गोष्टी पाठ कराव्यात. आता तुमच्या घरात समजा आपण पूर्वी कॅलेंडर लावायचो किंवा असं एक ठिकाण असेल, तिथे तुम्ही पाढे चार्ट करून 2 4 6 8 10 12 असं 3 6 9 असं असं करून असे सगळे एका बाजूला जर तुम्ही एक A4 साईजचा पेपर घेतला आणि मथळे केले तर 15 एका बाजूला राहतात, 15 पुढच्या बाजूला. तर असे तुम्ही लावून ठेवले आणि येता जाता सगळ्यांनी ते वाचायचे की मूल पण वाचता वाचता त्यांना ती पाढे पाठ होऊन जातात. हा प्रयोग मी लहानपणी माझा मुलगा असताना आमच्या घरी लिफ्ट नव्हती आणि आम्ही चौथ्या मजल्यावर राहायचो, त्यामुळे रोज 80 पायऱ्या चढायच्या. तर 4 वेळा वर खाली व्हायचं. तर पहिल्यांदा मी 80 पर्यंतच मोजायचे, तर अगदी बोलता पण यायचं नाही माझ्या मुलाला, पण त्याला 80 पर्यंत मोजता यायचं.
मग माझ्या लक्षात आलं की हा कॉन्सन्ट्रेशन मी जेव्हा नंबर मोजते तेव्हा हा ऐकत असतो, म्हणून मग मी 80 पासून पुढे 81 वगैरे मोजायला लागले. 4 वेळा आम्ही वर खाली करायचो, त्यामुळे तेवढे नंबर त्याला आपसूक पाठ झाले की विदाऊट कोणी न सांगता. दुसरी एक गंमत तुम्हाला सांगते. जसं मी सांगितलं की आपण एखादी गोष्ट शिकतो पण ती कुठे वापरायची हे सुद्धा जसं माहिती असायला पाहिजे. तर अगदी लहानपणापासनं माझ्या मुलाला माझे मिस्टर रामायण महाभारतातल्या गोष्टी तर सांगायचेच, पण भगवद्गीतेचे श्लोक त्याला पाठ करायला खूप आवडायचं. आणि भगवद्गीता पण त्याला म्हणायला पण असं तो सांगायचं, सांग ना मला भगवद्गीतामधला एखादा श्लोक सांग ना, अमुक श्लोक सांग ना, तमुक श्लोक, असं. त्यामुळे आम्ही त्याला शिकवायचो. तर एक दिवशी तो एका दुकानात गेला आणि ते केमिस्टच्या दुकानात, आणि म्हणाला की मला ते आत्म्याचं बँडेड पाहिजे, मला ते आत्म्याचं बँडेड द्या. तर तो केमिस्ट आमच्या ओळखीचाच होता, त्याला पण ओळखायचा. तो म्हणे, हे बघ बाळा, मला ना तुझी काय ती आत्म्याची बित्म्याची भाषा येत नाही, तू जाऊन तुझ्या आईला घेऊन ये आणि तुझी आई मला समजावून सांगते. म्हणून तो परत धावत धावत दवाखान्यात आला. मला म्हणाला, ए आई, ते मी बँडेड मागतोय, तुम्हाला देतच नाहीये, देतं. म्हटलं काय मागतोयस तू? मी त्याला आत्म्याची बँडेड द्यायला सांगतोय, तुम्हाला देतच नाही. म्हटलं चल मी सांगते. म्हणून आम्ही गेलो. गेल्यानंतर मी त्याला म्हटलं, अरे ह्याला बँडेड देतो. म्हणे हो, तो काय आत्मा बित्मा बोलतोय, बँडेड नाही मागत आहे. तर म्हटलं अरे ते वॉशप्रूफ बँडेड देत त्याला. वॉशप्रूफ नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः, हा श्लोक त्याला माहिती होता की आत्मा जो आहे तो कुठल्याही शस्त्राने मरत नाही, आगीने जळत नाही, पाण्याने विजत नाही. तर त्याला तशी बँडेड हवी होती, म्हणजे तसं तो शिकला होता. सगळे हे गोष्टी सांगितल्यामुळे त्याच्यातली नरसिंहाची गोष्ट त्याची अतिशय आवडती गोष्ट होती. तर तो नेहमी मॉन्जिनीजनी एक व्हॅनिला आणि चॉकलेट असा half vanilla half chocolate cake काढला होता. त्याला तो नरसिंहाचा केक म्हणायचा. म्हणजे अर्धा माणूस आणि अर्धा सिंह, तर तो केक पण नरसिंहाचा केक. ह्याच्यावरनं आपल्याला मुलं जे उपमा देतात, कशाला काहीतरी सांगतात, ह्या गोष्टींवरनं आपल्याला आपल्या मुलांची एकाग्रता कळू शकते. त्यामुळे मुलांना विझवू नका, त्यांना बसवून एका ठिकाणी त्यांनी अमुकच करायला पाहिजे, तमुकच करायला पाहिजे, हे महत्वाचं नाहीये. एका ठिकाणी बसून खेळ जो ते खेळतायत तो कंटिन्युअसली खेळत राहणं, म्हणजे मग मध्येच उठला, आई मला अमुक दे, अमुक मला खायला दे, म्हणजे मग ती चंचलता झाली.
हां.
मुलं खेळत असताना सुद्धा एका ठिकाणी बसून एका वेळेला एकच खेळ, आणि मग तो बाजूला सारला, मग दुसरा खेळ घेतला, असं जे करतात त्याच्यामधनं पण त्यांची एकाग्रता वाढते.
बरोबर.
सांगायचा मुद्दा काय आहे की आपण काय बघतो की आपल्याला कसं असतं, जसं आपण वाढत जातो तसं बहुतांशी लोकांना एका वेळेला एकच काम जमतं. पण आपण जर आपलं बालपण आठवलं आणि तेच आपण विकसित करत गेलो तर आपण किमान 2 ते 3 कामं एका वेळेला आरामात करू शकतो. पण ते आपण विकसित करत नाही. जर आपण विकसित केलं, जर आता फोन आहे, फोनवर बोलता बोलता आपण फोडणी नाही का देत?
भाजीला, म्हणजे आपण दोन गोष्टी करतोच आहे. तशाच गोष्टी, आता फोनचं उदाहरण दिल्याबरोबर लोकांना कळतं, पण बायका अनेक वेळेला मी म्हणते की आठ हात असल्यासारखं करतात. एका बाजूला वॉशिंग मशीन चालू आहे, एका बाजूला टाकी भरायला ठेवलेली आहे, एका बाजूला भाजी करणं चालू आहे, भाजी फोडणीला दिली की तिच्याबरोबर कणिक भिजवणं चालू आहे. असं बायका अनेक गोष्टी अनेक एका वेळेला करू शकतात. तर ही जी हातोटी आहे ही वाढवणं हे महत्वाचं आहे. आता ह्याला स्टेप्स काय, तर दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही तुमच्या मुलांमध्ये एक ओंकार साधना, म्हणजे झोपायच्या पूर्वी किंवा जेवायच्या अगोदर सगळ्यांनी एक ओंकार चॅन्टिंग केलं तर त्यांचं मन खूप शांत होऊ शकतं. मग असं जे शांत झालेलं मन असतं त्याच्यामध्ये तुमची एकाग्रता वाढू शकते. म्हणून ओंकार साधना व्यायामानंतर किंवा जेवायच्या पूर्वी किंवा झोपायच्या अगोदर असं आपण घेऊ शकतो. त्याच्याच बरोबर एक गोष्ट अतिशय महत्वाची म्हणजे मुलांमध्ये प्रचंड ऊर्जा असते. प्रचंड म्हणजे खरंच अगदी प्रचंड ऊर्जा असते. आता ही ऊर्जा जर आपण खर्ची घातली नाही तर मुलं कंटाळतात आणि कंटाळल्यामुळे त्यांची एकाग्रता कमी होते. तर त्यांचा कंटाळा कमी करणं हे अतिशय महत्वाचं आहे. हा कंटाळा कमी कसा करायचा, तर त्यांना कुठल्या तरी स्पोर्ट ऍक्टिव्हिटीमध्ये घाला, गाणं किंवा एखादं हत्या म्हणजे शिकणं,
इन्स्ट्रुमेंट.
वाद्य जसं इन्स्ट्रुमेंट, तबला आहे, सितार आहे, पेटी, कीबोर्ड हे शिकू शकतात. ड्रॉइंग आहे, ड्रॉइंगची अगदी प्राथमिक अवस्था जर असेल तर त्याला क्लास लावायची गरज नसते. तुम्ही घरी चित्रकलेचं वही आणून नवनीत प्रकाशनची प्राथमिक चित्रकला कशी सुरुवात करायची मुलांमध्ये ह्याची खूप सुंदर पुस्तकं आहेत. फॉर एक्झाम्पल, एक सायकल काढायची तर त्याचे 5 स्टेप्समध्ये कशी सायकल होते किंवा ह्युमन फिगर्स काढायचे, अशी पुस्तकं तुम्ही मुलांना घरी आणून देऊ शकता आणि थोडा वेळ त्याच्यात 1 तास त्यांचा त्याच्यामध्ये घालवायचा, असा तुम्ही एक वेळ ठरवून ठेवू शकता आणि तो वेळ त्यांना देऊ शकता. स्केटिंग सारखी ऍक्टिव्हिटी आहे, ह्याच्यासाठी तुम्हाला कोणी टीचर ठेवायची गरज नाहीये. घरातली तुमची एखादी सोफा किंवा भरभक्कम अशी खुर्ची असते ती धरून स्केट्स आणून मुलं ते पहिल्यांदा चालायला शिकायचं त्याच्या वाटोळं, मग हळूहळू तुमची बाल्कनी असेल त्या बाल्कनीच्या कट्ट्याला धरून मुलं पहिल्यांदा चालणार आणि मग स्केटिंग करणार. स्केटिंग ही ऍक्टिव्हिटी तुम्ही आरामात घरातल्या घरात शिकवू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या आजूबाजूला तरण तलाव असेल तर स्विमिंग सुद्धा तुम्हाला जरी येत नसेल तरी सुद्धा तुम्ही तुमच्या मुलाला स्विमिंग शिकवू शकता. पाण्यात आपण उतरायचं, आपल्याला पोहायची गरज नसते मुलाला पोहण्यास शिकवण्यासाठी, आपल्याला फक्त त्याला पोटातनं धरायची गरज असते. हे आपण आरामात तरण तलावामध्ये उभं राहून पण करू शकतो. म्हणजे आपण मुलाला काहीतरी ऍक्टिव्हिटी दिली तर ती मुलं कंटाळत नाहीत आणि त्यांचा ब्रेन जो आहे तो कायम तल्लख राहतो.
अनेक वेळा असं होतं की आपली जी दमछाक झालेली, आपण दमलोय समजा आणि आपल्याला जरा दुपारी लपटायचंय, थोडा वेळ झोपायचंय, पण मूल जागं आहे, आपल्याला वाटतं काय करायचं. तर समजा तुम्ही सकाळी कणिक भिजवलेली किंवा त्यांच्याकडे फन डो वगैरे असं काहीतरी आहे जे ते स्वतः खेळू शकतात. अशा वेळी प्रत्येक आईने मुलाला समजावून सांगावं की आई सकाळपासून खूप काम करत होती, आता खूप दमलेली आहे, एक 10-15 मिनिटं तिला जरा झोपू दे, तू स्वतःच स्वतः खेळशील का, किंवा तू मुलगी असेल तर खेळशील का तू स्वतः, मग भातुकली असेल किंवा ते फंडो असेल, असं काहीतरी ते स्वतः करण्यासारखं. मी इथे टायमर लावलाय आणि त्या टायमरवरती तू बघायचं, त्या टायमरमध्ये 15-20 असं अर्ध्या तासाचा टायमर लावायचा, तो टायमर वाजला की मग तू हळूच कन येऊन आईला उठवायचं. असं टायमर दिला तर मुलांमध्ये ती एकाग्रता वाढायला वेळ, म्हणजे ती वेळ त्यांची वाढत जाते. पहिल्यांदा समजा 10 मिनिटं एकाग्रता असेल तर ती 15 मिनिटं होते, 20 मिनिटं होते. त्यांना माहिती असतं आता आपली आई झोपलेली आहे, आपण तिला नाही उठवायचंय म्हटल्यानंतर ती अजून अर्धा तास पण वाढवू शकते. अशा पद्धतीने एकाग्रता मुलांची वाढवायचे हे स्टेप्स आहेत. नेहमी एकदा आम्ही पासपोर्ट ऑफिसमध्ये गेलो होतो. माझ्या हातात 5च दिवस होते माझ्या मुलाचा पासपोर्ट बनवून घेण्यासाठी. तर तिथे कसं असायचं की मला जर त्या हेड जे ऑफिसर होते त्यांना भेटायचं असलं तर मला PNची पहिल्यांदा माझ्या ऍप्लिकेशनवर सिग्नेचर घ्यायला लागायची, मग मी ऑफिसरकडे जाणार. हे रोज करायचं, म्हणजे मी पेपर जरी दिले असले तरी त्यांची अपॉइंटमेंट घेण्यासाठी मला हे करायला लागायचं. तर मी माझ्या मुलाला सांगितलं होतं, बघ 2 लाईन आहे, आपली टीम आहे 2 माणसांची आणि आपल्या टीमला सक्सेस पाहिजे, 5 दिवसात आपल्या हातात आपल्याला पासपोर्ट पाहिजे. तर मी PNच्या लाईनमध्ये उभी राहीन, तू ऑफिसरच्या लाईनमध्ये उभं राहून पुढे पुढे जायचं. मागे जे तुझ्या काका मावशी कोणी असेल त्यांना तू सांगायचं की मी इथे लाईनमध्ये उभा आहे, पण ऍक्च्युली माझी आई येणार आहे, so I am standing in her place, म्हणजे कोणी पण ऑब्जेक्शन घेणार नाही. आणि लहान मुलांनी सांगितलं म्हणजे कोणी ऑब्जेक्शन घेत नाही. अशा पद्धतीने त्याला काय वाटायला लागलं की मीच पासपोर्टसाठी सगळी मेहनत करतोय. म्हणजे तिथे खूप कधी कधी खूप त्रास असायचा, ते आपल्याला सांगायचे नाही अमुक एक पेपर घेऊन या, मग धावत जाऊन तो पेपर घेऊन यायचा. तर मी त्याला काय सांगितलं होतं, इथे एवढं आपल्याला 5 दिवसात सगळं करायचंय आणि हे आपल्याला धावडवतायत, त्यामुळे मी एखादी कावकावलेली चिडलेली असेल म्हणून काय करायचं, मी माझी ऍक्टिव्हिटी सेपरेट, तू तुझी ऍक्टिव्हिटी सेपरेट. म्हणजे तू माझं जर मला सारखं विचारलंस की आई कधी होणार वगैरे, तर मग मी चिडेल ना, म्हणून मी त्याला 2 आईस्क्रीमचे चमचे देऊन ठेवले होते. रेड आईस्क्रीमचा चमचा चांगला माणूस आणि तो असा वुडनचा तो वाईट माणूस. तो त्यांच्याशी युद्ध करून असं त्याचा 1 तास त्याचा खूप छान जायचा, तो त्यांच्यामध्ये युद्ध करायचा वगैरे. आणि त्याला सांगून ठेवलं, कंटाळलास की सांग, तुझं वाचायचं मी पुस्तक घेऊन आलेली आहे, मग तुला कंटाळा आला की तू पुस्तक वाच. अशा पद्धतीने टीम स्पिरिट मुलांमध्ये तुम्ही जागृत केलं तर त्यांची एकाग्रता एका ठिकाणी बसायला लागते.
आता कसं असतं, आपण कुठे फॉर एक्झाम्पल गणपती जेव्हा विसर्जनाला जात असतात, मिरवणूक असते, तेव्हा आपण एका ठिकाणी उभे असतो बाल्कनीवरती आणि बघत असतो. तेव्हा काही काही आया सारख्या मुलांना सांगत असतात, ए वाकू नको, ए इकडनं बघा, ए तसं तिकडे नको जाऊ, ए अमुक करू नको हा. हे असं वारंवार वारंवार तुम्ही मुलांना सांगितलं त्याचा असा अर्थ की तुमची पण एकाग्रता नाहीये आणि मूल तुमच्याकडनंच शिकणार आहे, मग त्याची पण एकाग्रता येणार नाही. त्याच्यापेक्षा निघायच्या अगोदर आपण आपल्या मुलांना निक्षून सांगितलं की तिथे इतर टीम्स पण येणार बघायला गणपती, आपली टीम अशी असायला पाहिजे की मी तुला काही सांगता कामा नये आणि तू मला काही विचारता कामा नयेस. अबाउट कसं उभं राहू, काय उभं राहू, गणपतीच्या बद्दल गौरी निघाली, कोण काय आरास आहे ते विचारलंस तर वेगळी गोष्ट आहे, पण ह्या बाबतीत की वाकू नको, अमुक नको करू, असं नको करू, हे मला तुला सांगायला लागता कामा नये. असं आपण जर पहिल्यापासूनच मुलांना अल्प शब्दांमध्ये समजावून सांगितलं तर ते त्यांना लगेच रेजिस्टर होतं. खूप मोठं भाषण द्यायला लागलो तर त्यांना ते रेजिस्टर होत नाही, ते लगेच साइन आउट होऊन टाकतात, चालू दे, तिचं काय चाललंय बोललंय चालू दे. त्यामुळे आपण आपली एकाग्रता ह्याच्यात ठेवायची की कमीत कमी शब्दात एवढं एवढं आपल्याला सांगता आलं पाहिजे. आणि हे जे मुलांना ना टीम स्पिरिट खूप छान कळतं की आपली एक टीम आहे आणि आपण जिंकायचे, असं म्हटलं की मुलांमध्ये एक वेगळी एक उत्साह येतो, एक वेगळं स्पिरिट येतं आणि ती त्या पद्धतीने वागायला लागते. म्हणून एकाग्रता वाढवणं हे एक स्किल आहे आणि ते आपण कसं काय म्हणजे दिवसभर चालू झाला तेव्हा मूल समजा झोपलेलं असेल तर आपल्या हातात एक तास आहे की आपण दिवसभर त्याचा दिनक्रम काय करणार आहोत, काय त्याला ऍक्टिव्हिटीज देणार आहोत ज्याच्याने त्याचा वेळ चांगला जाईल आणि तो छोट्या छोट्या गोष्टींमधनं त्यांची एकाग्रता वाढते. कधीतरी त्यांना आपला लक्सचा साबण असतो की नाही अंगाला लावायचा किंवा डव वगैरे कुठलाही हलकासा साबण, तो देऊन त्यांना कपडे धुवायला सांगू शकता तुम्ही की चल बस तुला कपडे धुवायचे, मग ते बसून घासत बसतात कितीतरी वेळ, बसू दे घासू दे, जेवढा वेळ घासतात तेवढा वेळ एकाग्रता वाढली. नुसते श्लोक शिकून किंवा आता मी सांगितलं तसं ओंकार साधना करूनच फक्त एकाग्रता वाढते असं नाही, कपडे धुवून, भांडी घासून, केर काढून सुद्धा एकाग्रता तुम्ही वाढवू शकता. म्हणजे काय, जे तुम्ही काम करताय त्या कामामध्ये मुलांना सहभागी करा. जसं मी कन्नड क्लासचं उदाहरण दिलं, आमच्या क्लासमध्ये त्याला आम्ही सहभाग केल्यामुळे त्याला असं वाटायला लागलं की हा क्लास पण माझाच आहे, त्यांना पाठ करायला सांगितलं, ह्याने पण पाठ करून टाकलं. अशा पद्धतीने मुलांमध्ये एकाग्रता हळूहळू हळूहळू वाढवायची. पण आपण ऑलवेज लीड बाय एक्झाम्पल बरं का. तुम्ही सुप्रजाचे पालक आहात, आमचं नेहमीचं मोटो काय असतो की parents have to lead by example. तुम्ही एक्झाम्पल सेट करा तर तुमची मुलं सुद्धा तुमच्या मागे मागे येतील आणि एकाग्रता तुमची जशी जशी वाढेल तशी तशी मुलांची सुद्धा एकाग्रता वाढेल.
जे तुम्ही श्लोक शिकता, जे तुम्ही वाचता, ते वाचन आपण कसं आपल्या जीवनामध्ये प्रॅक्टिकली उतरवायचं, ते मुलांना वेळोवेळी सांगायचं, आज बघा मी अमुक अमुक वाचलं, खूप छान होतं ते, असं सांगितलं तर आपली एकाग्रता सुद्धा का नाही वाढणार? किती पण आपलं वय झालं तरी आपली एकाग्रता नक्कीच वाढेल. अशा पद्धतीने हे सगळे प्रयोग तुम्ही करून बघा. आमचा YouTube channel आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट्स असतात, त्याच्यामध्ये तुमचे प्रयोग, तुम्ही हे आत्ता मी सांगितलेलं वापरून तुम्हाला मिळालेलं यश, हे सगळं आम्हाला लिहून पाठवा. आम्हाला ते ऐकायला वाचायला अतिशय आवडतं आणि त्याच्यावर आम्ही प्रयोग करतो. नेक्स्ट टाइम अजून काय ऍडव्हान्स आम्ही तुम्हाला देऊ शकतो याच्याबद्दल सुद्धा आम्ही प्रयोग करतो. आणि नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आम्ही चॅनलवर काहीही टाकलं तरी लगेच पहिल्यांदा तुम्हाला ते मिळेल आणि ते बघितल्यानंतर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, आम्हाला तुमचे छान छान अनुभव सांगू शकता. तर आम्ही वाट बघतोय, आमचा चॅनल बघून आम्हाला अवश्य कळवा की हा व्हिडिओ तुम्हाला किती उपयुक्त पडला. नमस्कार.
वा, छानच, मस्त सांगितलं नियतीताई. म्हणजे इन डिटेल नाही तरी मतितार्थ तरी नक्कीच कळला की ह्याच्यातनं एकाग्रता म्हणजे काय. बाळ ते जन्मकाळ असं आपण म्हणतो, म्हणजे एखादी व्यक्ती जे लहानपणी करते ते ती कायम करते. आता ह्यात प्रायोरिटी आई वडिलांनी म्हणजे मोस्टली आईने द्यायला पाहिजे. म्हणजे कसं की कशाला प्रायोरिटी द्यायला पाहिजे. आता समजा आई नोकरी करणारी आहे, घरी आल्यावरही ती जर मोबाईलवर राहिली आणि आपलं बाळ काहीतरी आपल्याला विचारते की आई हे करू का, आई ते करू का, अशा ह्याच्यात प्रायोरिटी कशाला दिली गेली पाहिजे हे आईनी पालकांनी नक्की ठरवावं. मला शाळेतल्या दोन गोष्टी, माझ्या शाळेतल्या ह्याच्या दोन गोष्टी मला आठवत आहे. आमच्या गणिताच्या सरांनी गणित सोडवताना तुमचं कसं चौफेर लक्ष पाहिजे, म्हणजे वरपासनं खालच्या स्टेप पर्यंत तुम्ही कसं गणित सोडवलं गेलं पाहिजे, ह्याच्यासाठी त्यांनी टिपू सुलतानचं उदाहरण दिलं होतं.
अच्छा.
टिपू सुलतान कसा होता, तो एकाच वेळेला युद्धाची बोलणी करायचा, एकाच वेळेला दरबारही बघत असे, एकाच वेळेला बायकोशी पण बोलायचा, म्हणजे एकाच वेळेला तो अनेक गोष्टी करत होता.
हा. करत असे.
तुम्ही हे गणित करताना वरपासून खालच्या स्टेपपर्यंत सगळं लक्ष एकाग्र केलं गेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मला जी आठवते ती म्हणजे की तुम्ही खेळीमेळीने कुठलाही अभ्यास म्हणा, कुठलंही काम म्हणा, हे खेळीमेळीने केलं गेलं पाहिजे. शाळेत बघा ते वृत्त, अलंकार वगैरे हे असे मराठीतले व्याकरणातले प्रकार आहेत.
अगदी बरोबर.
त्यावेळेला आम्हाला शार्दूल विक्रीडित, मंदार मंदार क्रांता वगैरे हे जे सगळे वृत्त आहेत ना, ते सांगताना मराठीच्या बाईंनी सांगितलं होतं, म्हातारी उडता नयेची तिजला माता मदियाशी, होते वृत्त मसाज साततगी हे शार्दूल विक्रीडित. ते जे आपण लव आणि गुरु आणि हे असे जे भाग पाडायचो ते पाडण्यासाठी तुम्हाला ह्याचा अत्यंत उपयोग, आम्हाला खूप त्याचा उपयोग झाला. तर खेळीमेळी सुद्धा करून तुम्ही तुमची एकाग्रता कशी वाढवता, म्हणजे आज माझ्या ह्या वयातही मला ते अर्धा वेळपुरतं ते होऊन जातं, पण ते नंतर राहीलच डोक्यात.
हो. हो. नाही, आता तुमच्या ह्या तुम्ही सांगितलं, तुम्हाला इंटरप्ट करते, पण पालक हो, तुम्ही चॉक अँड डस्टर म्हणून शबाना आझमी आणि जुही चावलाचा पिक्चर आहे चॉक अँड डस्टर, त्याच्यात ती टीचर मॅथ्स कसं खेळीमेळीने शिकवते, खूप सुंदर तिने त्या मॅथ्स टीचरचं ऍक्टिंग केलंय शबाना आझमीनी.
हा.
बोडमास म्हणून आहे असंच, ब्रॅकेट ऑफ असं काहीतरी ते स्टेप्स आहेत सोडवायचं ते गणित, तर ती ते बोडमास म्हणताना त्याचं गाणं करून म्हणते आणि किती मुलांना ती आवडत असे.
हा. हा, हा, हा. हा.
तर हा पिक्चर चॉक अँड डस्टर अवश्य बघा की त्याच्यात कसं मुलांना शिकवायचं, खूप सुंदर, तुम्ही आता सांगितलं तसंच.
आणि कसं आहे, ती गोष्टरूपी असेल ना तर ते मुलं सुद्धा अशी एकाग्रतेने ऐकतात आणि आयुष्यभर त्यांच्या डोक्यात राहतं. बघा आपल्या लहानपणी
आमची ही हाडं असतात ना, ही हाडं असतात ना, ही इथे 12 हाडं असतात आपली, ती हाडं लक्षात ठेवायला त्यांची नावं she looks too pretty try to catch her असं आहे, एक कॅची वर्ड आहे.
हा. हा, हा. बरोबर. अगदी.
<chuckles>
आता आपण जानेवारी ते डिसेंबर या 12 महिन्यांसाठी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, म्हणजे वरचा जो उंचवटा आहे तो 31चा आणि खालचा जो आहे तो 30चा.
हो, हे असं करतो. 30 आणि 31 दिवस. 30 दिवस.
हे असं शिकवलं जातं.
हो.
म्हणजे असं खेळीमेळीने शिकवलं ना तर मुलांच्याही लक्षात राहतं. बघा आपल्या लहानपणी आपल्याला ना श्लोक मुद्दाहून शिकवले जायचे. तिन्ही सांजेला देवासमोर बसून पर्वचा म्हणाला लावलाच जायचा. काय व्हायचं त्यावेळेला आपण लहान असतो, आपली ग्रहणशक्ती, आपली ऊर्जा तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही पण खूप असते. आणि मग अशा वेळेला आपली जीभ पण वळते संस्कृत श्लोक म्हणून. आणि तेव्हा जे आपण पाठ केलेलं असतं किंवा रोज रोज म्हणून जे पाठांतर होतं ते आपल्या आयुष्यभर लक्षात राहतं.
अगदी बरोबर आहे.
आता बघा आज आपण जेवायला बसायच्या आधी वदनी कवळ हे काय कोणी आपल्याला हे करावं लागत नाही, आपोआप आपल्या तोंडातनं येतं, तसं आहे ते. त्यामुळे तुम्ही असं मारून मुटकून कुठलीही गोष्ट शाळा घेऊन घरीदारी शाळा घ्यायची आवश्यकता नाही, परंतु एकाग्रता आपण आपल्या मुलाची कशी वाढवू शकतो हे आपल्या स्वानुभवातून आणि आणखीन 4 मुलांच्याकडे बघून किंवा 4 ठिकाणी जाऊन येऊन आपण त्याच्यातनं ते ग्रहण करून मुलांची एकाग्रता छान वाढवू शकतो. मुलांची एकाग्रता वाढवणं हे केवळ आणि केवळ फक्त आपल्या घरातल्या आई आणि घरातल्या वातावरणावरच अवलंबून असतं. मुलं जे करतायत त्यांची प्रायोरिटी, त्यांचं आवड हे लक्षात घेऊन तुम्ही त्यांना त्याच्यात प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे. एखादा मुलगा हातात पेन, अगदी 2 वर्षाचं मूल असेल, हातात पेन घेऊन जर रेघोट्या मारत असेल तर त्या रेघोट्यांना सुद्धा एक प्रकारचा आकार असतो. फ्री हँड टाईप काहीतरी त्या मुलाचं काहीतरी चित्र निर्माण होऊ शकतं. तर हे बघण्याची दृष्टी, ते विजन हे आईला, वडिलांना, घरातल्या पालकांना असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांना एकाग्रतेने अतिशय यशस्वी चांगलं करू शकता.
एकाग्रतेशिवाय तुम्ही काहीच करू शकणार नाही. तुमचं तन मन घालाल, पूर्ण डिव्होशनने एखादी गोष्ट कराल. एक साधी आपण भाजी करतो, ती जर आपण मनापासून केली तर घरातले अगदी एखाद्या घरात तेल कमी आहे, एवढंच तेल घातलं मी, पण त्यात मी ती मनापासून केली तर ती सगळ्यांना खूप आवडते. म्हणजे काय, तर ती मी एकाग्रतेने केली आणि त्यात मी माझं तन मन घातलं. असं तुम्ही सगळं पालक हो घाला. आत्ताच नियतीताईंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त आमचे विचार तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. डॉक्टर म्हणून नियतीताई तर खूपच छान आपल्याला मार्गदर्शन करतच असतात, परंतु त्यातनं तुम्हाला सुद्धा जर तुमचे काही अनुभव आम्हाला शेअर करायचे असतील किंवा तुम्हाला काही हा हे तुम्ही असं सांगितलं तर यात मला असा अनुभव आला किंवा मी असं करून पाहिल, असं जर तुम्हाला काही जाणवत असेल तर जरूर तुम्ही सबस्क्राईब करून पहिलं नोटिफिकेशन तुमचं येईल, आम्ही तुम्हाला त्याला ताबडतोब काय असेल त्याला आम्ही उत्तर देऊ, नसेल तर तुम्ही दिलेला चांगला अनुभव आम्ही नक्कीच सगळ्यांना शेअर करू. तेव्हा जरूर आमच्या ह्याला तुम्ही सहभाग द्या. तुमच्या सहभागाशिवाय आमचं कुठलंही अशक्य आहे. त्यामुळे सगळ्यांनी असेच सहभाग देऊन वेळोवेळी आमच्या ह्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.